गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि जलयुक्त शिवार या योजनांविषयी ग्रामस्थांमध्ये जलरथाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे.
ग्रामीण भागात लोकसहभागातून शाश्वत पाणी पुरवठा, गावातील पाण्याचे स्रोत शाश्वत स्वरूपात निर्माण करून बळकट करणं या उद्देशानं जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन टप्पा 2, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार आणि जलयुक्त शिवार या योजनांविषयी ग्रामस्थांमध्ये जलरथाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली.
CEO ZP Solapur. आज आपण जलरथचे इथे उद्घाटन केलेले, आगमन केलेलं आहे. जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण ह्या आपल्या बऱ्याच शासनाच्या ज्या नवीन नवीन स्कीम आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला पाणी वाचवायचं आहे, पाणी जिरवायचं आहे, पाण्याचं बचत करून आपल्या भूतलावरती त्याची वाढ करायची आहे. त्याच्यासाठी केंद्र शासन असू दे की महाराष्ट्र शासन असू दे, विविध उपक्रम राबवते आणि त्यातच ही एक वेगळी आगळी वेगळी भूमिका ठेवून प्रचार प्रसिद्धीसाठी हा रथ आपण आज इथे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि विशेष म्हणून केतन शाह यांचे मी आभार मानते की त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन बराच सहयोग त्यांनी याच्यामध्ये केलेला आहे. पूर्ण आपल्या SBM टीमचे, JJM टीमचेही मी आभार मानते. त्यांनीही याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत. पुढेही हे 1100 जवळजवळ 1150 गावापर्यंत हे पोहोचणार आहे.
राज्य शासनाच्या पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाकडून जलरथाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये प्रचार प्रसिद्धी करण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील 11 तालुक्यांसाठी तयार करण्यात आलेल्या या 11 जलरथांचा शुभारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव, भारतीय जैन संघटनेचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य केतन शहा, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, जिल्हाध्यक्ष देशभूषण वसाळे, जिल्हा सचिव प्रशांत वर्धमाने, हद्दवाढ अध्यक्ष अशोक भालेराव, ओम पाटील, रतनचंद शहा बँकेचे चेअरमन राहुल शहा, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, जलरथाचे जिल्हा समन्वयक साक्षांत वाघमारे यांच्यासह सर्व तालुका समन्वयक उपस्थित होते. जलरथाच्या माध्यमातून ऑडिओ जिंगल्स, गावात पोस्टर्स लावण्यात येणार आहेत. ग्रामस्थांना पॅम्पलेट दिले जाणार आहेत. तसंच नियुक्त केलेल्या समन्वयकांमार्फत योजनांची माहिती ग्रामस्थांना दिली जाणार असल्याचं केतन शहा यांनी सांगितलं.
आणि त्या जलयुक्त शिवारामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत परवा नाशिक येथे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दादा भुसे साहेब, त्याच्यानंतर गुलाबराव पाटील सर आणि आपले गिरीश महाजन सर या सर्व मंत्री महोदयांनी आमच्या भारतीय जनता संघटनाच्या कार्यक्रमात येऊन तिथं 45 अशा जलरथाचं झेंडा दाखवून त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा आपला मागं पडू नये, पर्टिक्युलरली अक्कलकोट तालुक्यात जास्त गरज आहे, तिथंसुद्धा आमचे सर्व प्रतिनिधी प्रत्येक गावात जाऊन 1139 खेडी आम्ही इंडिकेट केलेली आहेत. 1139 ग्रामपंचायतीमध्ये आमचे प्रतिनिधी जातील, त्यांना संपूर्ण स्कीम समजावून देतील. गावाच्या चौकामध्ये आमच्या स्पीकरवर सगळं त्याची माहिती देण्यात येईल व त्या गावचा ठराव करून त्यांच्याकडनं मागणी पत्र घेऊन ग्रामपंचायतच त्याचं काम करणार आहे व शासन त्याला पैसे देणार आहे. आम्ही फक्त त्यांना सहकार्य करत आहोत या चांगल्या मिशनला. 1915 पासून साधारणपणे आम्ही हे पाण्याचं काम करत आहोत.